नमस्कार, मी कल्याण घुले, मंगळवेढा माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मंगळवेढा येथे अगदी शेतकऱ्याच्या बांधावर. या शेतकऱ्याच्या बांधावर येण्याचं कारण एकच म्हणजे की या मंगळवेढ्यामध्ये हजारो एकर क्षेत्र ज्वारीच्या म्हणून ओळखलं जातं, पण या ज्वारीला आणि इथल्या ज्वारीला आज इथं पाक अगदी आपला महाराष्ट्र सोडून अगदी देशापर्यंत मागणी आहे. पण या मंगळवेढकरांचं एकच वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे या भागाला जर तुम्ही जर बघितलं तर बांध नावाची गोष्ट नाही. एक हजारो एकर क्षेत्र आहे पण इथं बांधच नाही. मग जर आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर एका साईडला आज पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, काय कुठल्या तुमची कचेरी असेल, त्यामध्ये जर बघितलं तर शेतीचा वाद आहे. मग आपल्या संघ एक आपल्यासाठी एक ज्येष्ठ काका आहेत. काका नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मंगळ हरिदास भगवान कोळी.
हा हा हा.
माझं गाव मंगळवेढा.
मग मंगळवेढचं एक वैशिष्ट्य आहे तुमच्या, चला जरा बोलूया आपण दमानं. आपल्या मंगळवेढ्यामध्ये हजारो एकर शेती आहे पण बांध नाही, काय कारण आहे हो याच्या मागचं?
होय.
तुम्ही शेती कशी ओळखताय?
आमच्या मंगळवेढ्याची ख्याती म्हणजे कसं आहे की आमच्या वाडवडिलाच्या पंजोबाच्या इथं आमच्या गावात मंगळवेढा तालुक्यात आमच्या पाच पांडवाचं युद्ध झालं होतं.
हा हा
युद्ध झाल्यामुळं आमच्या पाच पांडवामुळे आमच्या भीमांना गदा फिरले आमच्या मंगळवेढा तालुक्यावर. आमचा औरत चौरस शिवार 12 कोस आहे, म्हणजे 24 मैल असा चारी बाजून 24 किलोमीटर आहे. कुठं बांध नाही, कुठं माती नाही, कुठं हे नाही, फक्त आमच्या हादीला दगड, फक्त हात दगड हादीवर ओळखायची.
दगड, पण ज्या वेळेस तुमचं तुम्हाला क्षेत्र किती आहे नेमकं?
आम्हाला क्षेत्र, मला 57 एकर क्षेत्र आहे माझं स्वतःचं.
57. ज्यावेळी तुम्ही 57 एकरामध्ये जाता, ज्यावेळेस तुम्ही जर बागायत क्षेत्रामध्ये जर बघितलं तर वाट नसते, ह्या 12 भानगडी असते, मग तुम्हाला ह्या क्षेत्रातनं त्या क्षेत्रात जाताना एखादा शेतकरी आडवा येतो का? काय परिस्थिती आहे?
आम्हाला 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 कोणच अडवत नाही शेतकरी, फक्त पीक असलं आमच्यात कोण अडवत नाही.
हा, म्हणजे म्हणजे तुम्हालाच अडवत नाही का अख्ख्या जेवढा
सगळ्याला आमच्या अख्ख्या मंगळवेढा तालुक्याला अडवत नाही.
मंगळवेढ्यामध्ये जेवढं क्षेत्र आहे त्याला कोणी कुठूनही जावा.
शेत आहे तेवढं अडवत नाही कोण. कुठून जावा कुठून जा, फक्त पिकात न घालायची नाही गाडी त्यांनी.
हा.
पीक नसेल तर उचलून गाडी आवत घेऊन शेतात दुसऱ्या शेतात जायचं.
हम्म हम्म.
आमच्यात कुठं भांडण नाही, तंटा नाही, हदीसाठी नाही, कुठं वाटासाठी नाही. आणि चारी बाजूला आमच्या काय माती नाही, बांध नाही, काय नाही, दगड आहे सगळे दगड आहे, फक्त हाती दगड असते ती.
हा हा.
तुमचे एक 4 एकर तर 4 एकर तुम्ही दगड, चारी बाजूला 4 दगड आणि दगडावर पेरायचं आपलं कोण कोण आपण मध्ये पट्टा घालायचा, कल्याण गुल्याचा क्षेत्र बाजूचा, हरिकोळ्या क्षेत्र बाजूचा, असा क्षेत्र पट्टा म्हणजे करड्याचा किंवा बाजरीचा किंवा सूर्यफुलाचा, यावरून आपली आपली ज्वारी काढायची.
चार दगड. हा. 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 आणि भाऊ मला एक सांगा तुम्ही जरा दमानं, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पेरणीला येता त्यावेळेस एकदा ही क्षेत्र पेरल्यानंतर पुन्हा तुम्ही काढायला येता का आधीमध्ये एकदा शेतीसाठी आपलं चक्कर असते, काय फवारणी असते, काय खत वापरता तुम्ही ज्वारीला?
होय. आम्ही एकदा शेत पेरलं की आमचं की आम्ही पुन्हा ज्वारी काढायला येतो. आम्ही काय करतो, आमचं कोळपायचं टोपायचं असलं आम्ही बैलवाल्याला सांगतो. त्या बैलवाल्याला माहित असते अरे कोळे शेत कुठं आहे, कल्याण कोळे शेत कुठं आहे, तो कोळपून जातो, त्याचे पैसे देतो आम्ही. फक्त सुगीच्या वक्ताला आम्ही काढणीच्या वेळेला माणसं लावून काढून घेतो, खळ करून आमच्या माणसं देतात काढून, काढायचं वेगळं पैसे, पेंड्या बांधायचे वेगळे पैसे, मोडायचं वेगळं.
म्हणजे हे थोडक्यात जर बघितलं तर आपण ज्वारी ही जिरायत पीक आहे.
जिरायत आहे.
जिरायत पीक.
होय.
तर साधारणतः तुम्हाला काय एकरी उत्पन्न निघतं असे?
एकरी 5 टिक्की, 5-6 टिक्की ज्वारी होती आम्हाला.
ज्वारी होते.
होय.
मग ती सध्या तुम्हाला 5-6 ठेकेला काय दर आहे, काय बसतोय सध्या काय?
आम्हाला सध्या ज्वारीला आमच्या दर नाही. आमची ज्यावेळेला ज्वारी होती त्यावेळेला आमची ज्वारी 2400 2500 गेली. आता आमची ज्वारी सगळी शेतकरी आमच्याकडे, शेतकरी आमच्या शेतकऱ्याचं कसं आहे की 10 महिने, 2 महिने खायचं आणि 10 महिने बसून, 2 महिने करायचं आणि 10 महिने बसून खायचं. त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याला ज्वारी विकल्याशिवाय पर्याय नाही. संपूर्ण ज्वारी पहिली विकली, आता राहिली शेतकरी, मोठे मोठे शेतकरी राहिले. सध्या ज्वारीला दर 4000 रुपये.
4000 रुपये क्विंटल.
पहिली ज्वारी फुकट पाचरी आम्ही विकली.
होय.
शेतकऱ्या ज्वारीला मालाला दर नाही.
बरं, यंदा पाऊस काळ भरपूर झालाय, काय तुमच्या भागातली शेत अशी पाण्या वाचून काय राहिली ती का, काय पेरणी झाले, काय सांगचाल?
काय ना, सगळी आमची 100% पेरणी झाली सगळी. कुणी हरभरा पेरलाय, कुणी करडी पेरले, कुणी ज्वारी पेरल्या, कुणी जवस पेरलाय. आमच्याकडे एक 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 इंच जागा शिल्लक राहिली आमच्या
आणि मंगळवेढची ख्याती आहे ज्वारीची, अगदी तुमच्या ज्वारीला अगदी नामांकन मिळलंय, पण ती ज्वारी कुठं जाते, काय काय सांगचाल आम्हाला जरा मंगळवेढ्यात?
आमची ज्वारी बाहेरच्या देशाला जाते. आणि पॅकिंग आमच्या दामाजी पंताचं नाव टाकून आमच्या मंगळवेढचे राजेंद्र सुरवशी जे आटं दुकान आहे तो फक्त बाहेरच्या देशाला आमची त्या पॅकिंग करून आमच्या दामाजी पंताचं नाव टाकून बाहेरच्या देशाला जाते.
बाहेरच्या देशाला जाते. मला एक सांगायचं आहे सर्व प्रेक्षकांना, आज जर बघितलं तर आज प्रत्येक गोष्ट फवारण्याशिवाय कुठली तुमचा गहू असेल किंवा कुठलेही कडधान्य असेल तर ते आता सेंद्रिय राहिलं नाही. पण एक मंगळवेढची ज्वारी म्हणलं का ती अगदी बिना फवारण्याची, बिना खताची, असंच ना भाऊ?
हा, हो, हो.
हा, ही ज्वारी आहे आणि याला देशी ज्वारी.
देशी मालदांडी.
मालदांडी.
मालदांडी प्युअर.
बर.
मालदांडी ज्वारी. या ज्वारीचे एक वैशिष्ट्य आहे.
हा हा
जर ज्वारीची भाकर तुम्ही केली एक सकाळी घरी आपल्या, तर दूध घेतलं तुम्ही, तर दुधाचा ती भाकर टाकली, संपूर्ण भाकरी चुरा होते, त्याला मालदांडी ज्वारी म्हणायची.
त्याला मालदांडी. आपला कार्यक्रम मंगळवेढा माझा हे युट्यूब चॅनल अगदी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आम्ही घेतो. ह्याच्या मागचं एकच कारण होतं की एक लोकांना एक आस होती मंगळवेढचा बाबा शिवार किती मोठा आहे, तिथं बाबा बांध नाही, तिथं लोक कशी जाते, ती काय परिस्थिती आहे, हे अगदी तुम्ही आम्हाला अगदी थोडक्यात सांगितलं. त्याबद्दल अगदी तुमचं आमच्या मंगळवेढा माझा या युट्यूब चॅनलकडून अगदी मनपूर्वक धन्यवाद. आणि शेतकरी बांधवांना एकच माझी विनंती आहे प्रेक्षकांना की आमचं चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल मंगळवेढा माझा या चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा आणि जेणेकरून आमचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तुर्तास तर आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. धन्यवाद.